निश्चित माझ्या संघ असणाऱ्या माणसाला जिल्हा परिषदेपर्यंत नेऊ शकतो किंवा संघर्ष समोर आहे म्हणून मी कधी माघारी घेतली नाही.
गणपतीचं स्टेज मारल्यानंतर भाऊ तुम्ही बसल्यावर स्टेजवर गणपती पुढे येऊ दिला नाही, इथपर्यंत नाही आम्हालाच द्यावंसं, पण या निष्ठावंतामध्ये कुणालाही आपण न्याय द्यावी. दोन हजार नऊ पासून जे आतनं केलं बाहेरनं केलं ते न करता जे रस्त्यावर येऊन केलं त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं.
विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Salgare येथे सुरेशबापू कोळेकर यांचा वाढदिवस ठरला निष्ठावंताला न्यायचा राजकीय संकेत. मिरज तालुक्यातील सलगरे येथे ज्येष्ठ नेते सुरेशबापू कोळेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि राजकीय चर्चांच्या पार्श्वभूमीवर साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त सर्वच प्रमुख राजकीय पक्षाचे नेते, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. वाढदिवसासाठी जमलेल्या जनसमुदायामुळे परिसरात एक वेगळीच राजकीय चैतन्याची वातावरण निर्मिती झाली होती. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमात राजकीय जुगलबंदी स्पष्टपणे पाहायला मिळाली. यावेळी एरंडोली जिल्हा परिषद गटातून विजयतात्या पाटील हे आपल्या सौभाग्यवती सुजाताताई पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. बोलताना त्यांनी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी जो पॅटर्न राबवण्यात आला तोच पॅटर्न जिल्हा परिषदेतही राबवावा. त्याचबरोबर उमेदवारी आम्हाला मिळाली नसली तरीही चालेल, पण कोणत्याही निष्ठावंताला द्या, अशी स्पष्ट मागणी केली. पडत्या काळात पक्षासोबत ठामपणे उभे राहिलेल्यांना न्याय द्या, असे सांगितले. विजय पाटील यांनी यावेळी काही जुन्या आठवणींनाही उजाळा दिला. गणेश उत्सवाच्या काळात आमदार स्टेजवर बसल्यानंतर त्या स्टेज समोर गणपती न येऊ देणेपर्यंतचे राजकारण झाले, याचीही दखल घेतली पाहिजे, असे सांगत त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका केली. दोन हजार नऊ पासून आतून बाहेरून काम केलं असं म्हणणाऱ्यांपेक्षा ज्याने रस्त्यावर उतरून काम केलं त्यांनाच न्याय मिळायला हवा, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यामुळे निष्ठावंताला न्याय हा मुद्दा कार्यक्रमाचा केंद्रबिंदू ठरला. सुरेशबापू कोळेकर यांनी आपल्या भाषणात संयमी पण ठाम भूमिका मांडली. आरक्षणातील बदलामुळे आपण थोडेसे मागे पडलो असलो तरी आपल्यासोबत प्रामाणिकपणे उभे राहणाऱ्यांना, सहकाऱ्यांना जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सर्व बाबींचा विचार करून योग्य आणि निष्ठावंत व्यक्तीला संधी द्यावी अशी अपेक्षा त्यांनी सुरेश भाऊ यांच्याकडे व्यक्त केली. यावेळी बोलताना सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितलं की सुरेश कोळेकर यांनी आजपर्यंत स्वतःसाठी काहीही मागितले नाही, त्यामुळे वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता पूर्ण करण्याचे आश्वासन दिलं. अतिशय मोठे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून काम करणारा नेता म्हणून त्यांनी सुरेश कोळेकर यांचं कौतुक केलं आणि बापू तुम्ही आधीच आमच्याकडे का आला नाहीत अशी खंतही व्यक्त केली. या कार्यक्रमास मिरज पूर्व भागातील अनेक नेत्यांची उपस्थिती लाभली. बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेशभाऊ पाटील, खंडेराजुरीचे दिनकर भोसले, वास्कर आप्पा शिंदे, डॉक्टर महेशकुमार शिंदे, पायाप्पाच्या वाडीचे सरपंच दीपक सावंत, डोंगरवाडीचे सरपंच दीपक दादा शिंदे, गंगाधर गव्हाणे, दौलत कांबळे, नेताजी गडदरे, दादा धाडस, सागर वडगावे, अनिल कोरबू यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेशबापू कोळेकर यांच्या वाढदिवसाने केवळ राजकीय नव्हे तर राजकीय दृष्ट्याही नवे संकेत दिले असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये निष्ठावंताला न्याय हा पॅटर्न केंद्रस्थानी राहणार हे या कार्यक्रमातून स्पष्ट झालं आहे.
नाही भाऊ, येणाऱ्या काळामध्ये आपण जे महापालिकेमध्ये पायंडा पाडला, जे निष्ठावंतांना न्याय दिला, तोच न्याय आणि तीच पद्धत येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून आपण येणाऱ्या सहकार्यामध्ये आपण द्यावी. आणि जे आम्ही आपल्यासाठी सर्वजण ज्यांनी वेळ काढला आपल्यासाठी, कारण पडत्या काळामध्ये भाऊ आम्ही जे सोसले ते मला या सगळ्या जनतेने बघितले. कारण गणपतीचं स्टेज मारल्यानंतर भाऊ तुम्ही बसल्यावर स्टेजवर गणपती पुढे येऊ दिला नाही, इथपर्यंत आमची ही पद्धत गावामध्ये होती आणि आज सगळ्यांना आपण बरं वाटता. खरोखरच आपला त्या पद्धत चांगली आहे, कारण आपल्या कामाचा आणि या येणाऱ्या काळामध्ये जो विश्वास आहे तो विश्वास साथ ठरेल. भाऊ आपण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सर्वांना प्रेमानं आपुलकीनं आपण बरोबर योग्य ते न्याय द्याल, सर्वजण आपण आमच्या सर्वांच्या पाठीशी उभं राहाल एवढी आम्हाला खात्री आहे. कारण भाऊ आज आम्ही बघितलं तर रोज बघतोय की तिकिटासाठी मारामारी चालू आहे, पळापळ चालू आहे, ह्याच्या मागे फिर त्याच्या मागे फिर चालू आहे. पण आम्ही एक ठरवलंय भाऊ की जोपर्यंत तुमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्हाला वाटत नाही आम्हाला कुठं जायला लागल, कारण ही जायला वेळ आमच्यावर येऊ देणार नाही तुम्ही, एवढी आम्हाला खात्री वाटते. आणि आपण जो केलेला विकासाची कामाची गंगा आहे ही गंगा कायम अखंडित राहावी. आणि आपण भाऊ खरोखरच या पडत्या काळामध्ये ज्यांनी आपला मदतीचा हात ज्यांनी ज्यांनी दिला त्या सर्वांना कोणालाही द्या, आम्हाला आमची अपेक्षा नाही, आम्हालाच द्यावंसं, पण या निष्ठावंतामध्ये कुणालाही आपण न्याय द्यावी. आणि हा न्याय देत असताना ज्यांनी दोन हजार नऊ पासून जे आतनं केलं बाहेरनं केलं ते न करता जे रस्त्यावर येऊन केलं त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं एवढी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.
मी माझ्या राजकीय, सामाजिक, आर्थिक जीवनात काम करत असताना भाऊ आज एकही माझ्याबद्दल तक्रार आलेली नाही, एकही माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल नाही. व्यवहारातली तक्रार माझी दुसऱ्याकडे मिटवाय आतापर्यंत कधीही गेलेली नाही. कुठल्याही पक्षातला कार्यकर्ता असला, कुठल्याही राजकारणी क्षेत्राचा माझा अपोजिट गटाचा असला तरी माझी बद्दल कधी राजकीय वैयक्तिक तक्रार झाली नाही. ज्या लोकांनी मला पहिल्या दिवशी दूध पुरवठा केला ते आजही लोक मला दूध पुरवठा करतात. एवढा पारदर्शी व्यवहार करतोय मी. मी निश्चित माझ्या संघ असणाऱ्या माणसाला जिल्हा परिषदेपर्यंत नेऊ शकतो किंवा संघर्ष समोर आहे म्हणून मी कधी माघारी घेतली नाही. प्रचंड विचारधारा स्ट्रॉंग ठेवून काम केलेलं आहे आणि आज भाऊच्या माध्यमातून आपण कामाच्या माध्यमातून आपण एकत्र आलोय. अनेक सहकाऱ्यांची सगळ्यांची अपेक्षा असत्या. या शासनामध्ये अनेक निर्णय झाले जे लोकहिताचे, जास्त उमेदवारापेक्षा मतांना जास्त निवडून आलो, एकाही मतदाराला भेटता ही आपल्या कामाची पोचपावती असावी. आपण लोकांच्या डोक्यात किंवा आपल्या डोक्यात काय आहे ह्याच्यापेक्षा सगळ्याला काय पाहिजे, सगळ्यांच्या हिताचं काय आहे हे बघावं. आणि माझ्यासारख्यावर एवढं नितांत प्रेम करणारे लोक इथं उभा राहिल्यात, अनेक गावातून लोक आल्यात, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्यापर्यंत आहेत. त्यामुळं पण तरी पण एक बापूवर तसं मी प्रामाणिक सांगतो, मी हृदयातून प्रेम करतो. इथनं नाही बापू, इथनं कार्यकर्ता आहे. बापूला मग अशी बोलता बोलता, बापू दहा वर्ष अगोदर का नाही भेटलास मला तू, बरं झालं असतं ना. हा, आणि आत्ता भेटायचं लगेच म्हणायचं काय कसं चालायचं मग आतलं. मग अशी काय गिफ्ट द्यावं, बापून मागितलेलं नाहीये पण आम्ही अनुभवलेलं आहे. बापू तुमच्या घराकडचा रस्ता झाला नाही अजून, आहे की नाही? आज तुम्हाला गिफ्ट तुमच्या गावचा, तुमच्या घराकडचा रस्ता आपण कंप्लीट करून टाकूया, बरोबर ना? तुमचं नाव असेल पण दुसऱ्या जनतेला पण तो रस्ता उपयोग पडणार आहे. त्यामुळे असं नाहीये, तुमच्यासाठी नाहीये, पण आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज, कारण आज कधी मला रस्ता मागितला नाहीये बापू, माझ्याकडे कुठलं निवेदन रस्त्याचं, माझ्या घरचं निवेदन करा आलेलं नाही, पण मला जाणीव आहे आज बापूंच्या बरोबर तिथं बरेच लोक राहतात, नागरिक राहतात, त्यामुळे सगळ्यांची सुखसोय बापूंच्या मुळे तिथं हो हो ह्या दृष्टिकोनातून आज मला थोडासा कानोसा लागला की असा असा आहे, थोडं भाऊ जरा बोला त्याच्याबद्दल काय करायचं, तो मागणार नाहीये, पण म्हटलं बोलून टाकू.
एकच रस्ता राहिलाय आणि तो तो त्यांचाच राहिलाय. त्यामुळं सरपंचाचा रस्ता केला, हे केला की तुमच्याच चर्चा होते. बघा आधी जायला पुढे झाला गावचा, लगेच रस्ता करून घेतला आपल्या घरात. ही नाराजी ती नाराजी. पण येणाऱ्या जिल्हा परिषदला मी एकच सांगेन आपणाला, नियमानं पक्ष ज्या सिस्टम मधून जाईल आणि सिस्टम मधून तिकीट मिळेल, पण तिकीट मिळालेला कमळाला आपल्याला मतदान करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाहीये. मग इथं राष्ट्रवादीचे बसलेत, ते म्हणले बघूया जिल्हा परिषद सदस्य कोण होतोय, जनता न्याय दिला, आपल्याला काय फरक नाही. कारण ह्याच्या अगोदर तुम्ही आम आम्ही सगळं तयार केलं, तेव्हा डल्ला मारला आणि घेऊन गेले असे. तर साथी साथी भाजपवर असते, पण भाजपचाच इथं जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपचाच अध्यक्ष हे होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यासाठी सगळ्यांनी आपण ताकदीनं जिथं दिसेल तिथं कमळ, सगळेच कमळ असणार. आम्ही मिक्स व्हायचं जरा प्रयत्न कमी करतो, मिक्स होत नाही आम्ही. आता आम्ही नगरपालिकेला ओनली भाजपच ह्या पद्धतीने आम्ही लढत केलेली आहे. त्यामुळं निश्चितच, कारण ह्यांची इथे आमची नाही होत, कारण हे राष्ट्रवादी वेगळ्या पक्षाचे आहेत, त्यामुळं राष्ट्रवादी एक राष्ट्रवादी आमच्यावर आहे, बरोबर ना. त्यामुळं निश्चितच जिल्हा परिषद पंचायत समितीला आता चालू होईल, नगरपालिकेची निवडणूक अर्ध्यावर येते तोपर्यंत जिल्हा परिषदची आचारसंहिता लागेल आणि जिल्हा परिषद चालू होईल. तर त्यासाठी आपण सज्ज राहावा, विकासाला मत द्या, भाऊ राहू द्या, भाऊ सोडून द्या.